तुर्केवाडी येथे श्री आर्थो हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य शिबिर. हाडांचे आजार, शुगर, डोळे तपासणीसह डॉक्टरांचा मोफत सल्ला. तुर्केवाडी ग्रामपंचायत तथा बेळगावच्या श्री आर्थो आणि ट्रामा सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये सामान्य आरोग्य तपासणीसह हाडांच्या समस्या, डोळे, शुगर आणि वजन तपासणी करून उपचार व वैद्यकीय सल्ला देण्यात आला. श्री ब्रह्मलिंग मंदिरमध्ये भरलेल्या या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर देवेगौडा यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर निकिता पाटील आणि डॉक्टर सचिन ध्रुव यांनी सर्व मुख्य तपासण्या केल्या. तसेच सिद्धार्थ नेत्रालयामार्फत डोळ्यांची तपासणी आणि डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबतचे मार्गदर्शन विजय हिरेमठ आणि अरुण पाटील यांनी केले. यावेळी जनसंपर्क अधिकारी जितेंद्र पाटील, सिद्धाप्पा गिर्यागडोनावर, बलिराम मोमीन, साक्षी पाटील, जावेद शहापूरकर, रामकृष्ण रावत, राजू टिपणावर यासह हॉस्पिटलमधील कर्मचारी व स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी सरपंच संजीवनी ओऊळकर, उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर आणि ग्रामपंचायत सदस्यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमास तालुका संघाचे संचालक जानबा चौगुले, सदस्य सावित्री गावडे, सुरेखा चौगुले, मशिदाबी शेख, महेश बसापुरे, सागर चौगुले, प्रकाश ऐनापुरे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या आरोग्य शिबिराला कृतज्ञता व्यक्त करत आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य कौशल बांदिवडेकर यांनी केले.